भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील चौथ्या कसोटी सामन्यात ऑस्ट्रेलियाने विजय मिळवला आहे. तसेच पाकिस्तान विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात अवघ्या 2 विकेट्सनी थरारक विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेचा संघ ICC world test championship 2023 ते 25च्या फायनलमध्ये पोहोचणारा पहिला संघ ठरला आहे. दक्षिण आफ्रिकेने world test championship 2023 ते 25च्या अंतिम फेरीत प्रवेश केल्यामुळे आता इतर संघांची प्रतीक्षा कायम आहे. आता तीन संघ एका जागेसाठी स्पर्धेत आहेत. हे तीन संघ नेमके कोणते? तसेच दक्षिण आफ्रिकेच्या विजयामुळे भारतासाठी आता WTCच्या फायनलमध्ये पोहोचण्याचे नवे समीकरण समोर आले आहे. हे समीकरण नेमके काय? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दक्षिण आफ्रिका विरुद्ध पाकिस्तान संघात सेंचुरियनमध्ये रोमांचक बॉक्सिंग डे कसोटी सामना झाला. दक्षिण आफ्रिकेने चौथ्या दिवशी अवघ्या 2 विकेट्सने विजय मिळवला. या विजयासह दक्षिण आफ्रिकेने 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेचं 1-0 अशी आघाडी घेतली आणि त्याचसोबत ICC world test championship स्पर्धेच्या फायनलमध्ये प्रवेश निश्चित केला आहे. दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि भारत या तीन संघांमध्ये फायनलमध्ये जाण्यासाठी सर्वाधिक चुरस होती. मात्र आता दक्षिण आफ्रिकेने विजय निश्चित केल्याने आता फायनलमध्ये ऑस्ट्रेलिया किंवा भारत या दोन्हीपैकी एकच संघ जागा मिळवू शकतो. तसेच राहिलेल्या एका जागेसाठी ऑस्ट्रेलिया, भारत यांच्यासोबत आता श्रीलंका देखील रेसमध्ये आहे. भारतासाठी WTC फायनलचे समीकरण नेमके कसे आहे जाणून घेऊ. ऑस्ट्रेलियाने मेलबर्न कसोटीत team india चा 184 धावांनी पराभव केला असून 61.45 विजय टक्केवारी झाली आहे. त्यामुळे ऑस्ट्रेलियाने मालिकेत 2-1ने आघाडी मिळवली आहे. या विजयाने गुणतालिकेत ऑस्ट्रेलियाचं दुसरं स्थान कायम असून अंतिम फेरीसाठी मजबूत दावा केला आहे. ऑस्ट्रेलियाला आता एका सामन्यात विजय मिळवला की स्थान पक्क होईल. ऑस्ट्रेलियाला आता 3 सामने खेळायचे आहेत. त्यापैकी एक सामना भारताशी आणि 2 सामने श्रीलंकेशी खेळायचे आहेत. यापैकी एका सामन्यात विजय मिळवला की अंतिम फेरीत धडक मारेल. मेलबर्न कसोटीत पराभूत झाल्यानंतर 2025च्या WTC फायनलमध्ये पोहोचण्याचे भारताचे स्वप्न अद्याप भंगलेले नाही. team india अजूनही फायनलमध्ये जाऊ शकते. WTC फायनलमध्ये पोहोचण्यासाठी team india ला काहीही करून सिडनी येथे खेळल्या जाणाऱ्या 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेतील शेवटची कसोटी जिंकावी लागेल. जर team india ने अखेरची कसोटी गमावली किंवा अखेरच्या कसोटीत team india ला सामना अनिर्णित किंवा ड्रॉ राखला तर team india WTCमधून बाहेर पडेल आणि ऑस्ट्रेलिया फायनलमध्ये धडक मारेल. तसेच WTC फायनलमध्ये पोहोचण्यासाठी भारताला इतर संघांवर देखील अवलंबून राहावं लागणार आहे. श्रीलंकेच्या संघाने आगामी 2 कसोटींच्या मालिकेत ऑस्ट्रेलियाला हरवलं तरच team india फायनलमध्ये पोहोचू शकेल. श्रीलंकन संघाने ऑस्ट्रेलियाविरुद्धची मालिका 1-0ने जिंकली किंवा 0-0 अशी बरोबरी सोडली तरच भारत WTC फायनलमध्ये पोहोचू शकेल. पण त्याआधी सिडनी कसोटी भारताला जिंकणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, या सर्व समीकरणांच्या आधारे भारत अजूनही WTCच्या फायनलमध्ये जाऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती देणारा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.